हाय, हॅलो आणि नमस्कार. आजच्या या एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्मिता तुमचं बँगलोरमधून खूप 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 स्वागत करते. तर आज ना मुलांचे स्कूलमध्ये युनिफॉर्म आलेले होते, तर तिथे आम्हाला जाऊन ते युनिफॉर्म कलेक्ट करायचे होते, म्हणून मग आम्ही स्कूलमध्ये गेलो होतो. तर हे खूप छान ग्रीनरी वगैरे होतं, म्हणून मग म्हटलं मी थोडासा एक व्हिडिओ घेतला तिथला. मग युनिफॉर्म वगैरे घेऊन मॅच तिथं घालून वगैरे बघायला लागते ना, कारण ती के त्यांचं मेजरमेंट वगैरे कसं आहे, तर ते घालून वगैरे बघितलं. श्लोकला परफेक्ट बसत होता तो युनिफॉर्म. मग त्या नंबरचा युनिफॉर्म घेऊन आम्ही आलो. तर येऊपर्यंत आम्हाला 10-11 तसे वाजलेच होते. आणि आज ना सौम्या त्यांचं 15 ऑगस्टची प्रॅक्टिस चालू आहे, म्हणून तिच्याकडून ना गाणं वगैरे पाठ करून घ्यायचं होतं. मी पटकन स्वयंपाक वगैरे केला, मग आम्ही सगळे जेवलो. जेवणामध्ये मी आज बटाट्याची आमटी केलेली होती, त्यानंतर थोडेसे पापड आहेत ते तळले होते, चपाती, भात, असं मी आज दुपारचं जेवणाला स्वयंपाक केलेला होता. ते सगळं पटकन आम्ही जेवण वगैरे आवरलो आणि मग आम्ही गाणं सॉन्ग तयार करायला बसलो. त्याच्यामध्ये आम्ही हे गाणं घेतलं होतं, कुठलं होतं ते, आओ बच्चो तुम्हें दिखाए झाकी हिंदुस्तान की, ते आपलं गाणं आहे ना. मग ते सौम्याला मी प्रिपेअर करून घेतलं होतं. मग पहिल्यांदा ते पूर्ण गाणं ना, त्याच्यामध्ये काहीतरी 4 ते 5 कडवी आहेत. मग त्याच्यामधलं मी सौम्याला म्हटलं की आपण 3च घेऊया, म्हणून मग आम्ही त्याच्यातले 3च कडवे घेतले होते जे तिला घे म्हणता येतील पटकन. आणि मग ते पहिल्यांदा सगळे कागदावरती लिहून काढले, कारण ते सौम्याला पाठ पण करायला लागणार होते, म्हणून मी ते कागदावरती सगळं लिहून काढले आणि सौम्याकडून ना 2 ते 3 वेळा असं ते मी म्हणून पण घेतलं. सौम्यानं ते गाणं ना पूर्ण पहिल्यांदा पेजवरती लिहून काढलं. तिला थोडं ग्रामर वगैरे कळत नव्हतं की हा वर्ड कुठला आहे, तो वर्ड कुठला आहे, म्हणून मी तिला पहिला सगळं व्यवस्थित गाणं समजवलं, कारण ती गाणं म्हणणार आहे म्हटल्यानंतर पहिल्यांदा तिला ते गाणं काय आहे ते समजून घेतलं पाहिजे ना. कारण पहिल्यांदा आपण कुठलंही गाणं वगैरे म्हणतो ते डायरेक्ट तोंडपाठ करून चालत नाही, त्याच्यामध्ये इमोशन्स वगैरे घालायचे आहेत आपल्याला, तर आपल्याला ते समजून घेतलं पाहिजे पहिल्यांदा गाणं, की त्या गाण्याला नक्की काय म्हणायचं आहे त्या पोएटला. त्यामुळे मी पहिल्यांदा तिला ते गाणं पूर्ण शिकवलं.
बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की,
इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की,
इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की.
वंदे मातरम विराट है,
उत्तर में रखवाली करता पर्वत राज विराट है,
दक्षिण में चरणों को धोता सागर का सम्राट है,
दक्षिण में चरणों को धोता सागर का सम्राट है.
जमुना जी के तट को देखो गंगा का यह घाट है,
जमुना जी के तट को देखो गंगा का यह घाट है.
बाट बाट में हाट हाट में यहाँ निराला ठाट है,
बाट बाट में हाट हाट में यहाँ निराला ठाट है.
देखो ये तस्वीर अपने गौरव की अभिमान की.
जवळजवळ 1 ते 2 तास ना याच्यातच गेले ते पूर्ण गाणं प्रिपेअर करून घेऊपर्यंत, आणि तिच्याकडून ते पाठ पण करून घ्यायचं आहे. चला तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.